तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो आज मक्या शेतात. तर आपण या वर्षी दोन व्हरायट्या घेतल्या होत्या, एक ॲडव्हान्टाची 751 आणि आपली CPची 333. तर दोन्ही व्हरायटीमध्ये नेमकं काय फरक आहे बा, हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा तुम्ही, ही जी मका बघताय तुम्ही, ही आपली CPची 333 आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे कणसं आलेले आहे, एकदम सुंदर कणस आहे या मक्काचे. तर मित्रांनो, ही आपली CPची मक्का 333, हे बघा तुम्ही क्वालिटी. आणि ही मक्का दाखवल्यानंतर आपण तुम्हाला ॲडव्हान्टेजची मक्का दाखवणार आहे. बघू शकता, हाईट पण बघू शकता तुम्ही, भरपूर अशी हाईट पण आहे आपल्या हाताच्या वरती. बघू शकता कणस तुम्ही दाणेदार. बघू शकता मित्रांनो, सुंदर असे दाणे भरलेले आहे याला. हे बघा तुम्ही कणस मध्ये बघा तुम्ही, मध्ये पण क्वालिटी बरी आहे. आणि आता आपण दाखवणार तुम्हाला ॲडव्हान्टाची 751 मक्का, ही आहे CPची 333. तर मित्रांनो, ही जी मक्का आहे ना, ही आहे ॲडव्हान्टाची. तर आपण एकाच रानात दोन्ही पण मक्का लावलेले होते. तर ही ॲडव्हान्टा आहे, हिचे पण कणस बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, कणसाची साईज बऱ्यापैकी आहे. कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही नेमकं कोणती मक्का चांगली आहे. आपली ही ॲडव्हान्टाची 751 मक्का आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ॲडव्हान्टाची 751 मक्का आहे. आणि ती पहिली जी बघितली ती आपण CPची बघितलेली आहे 333. एकदम सुंदर असे दाणे भरलेले आहे याचे पण. तसे कणसाची साईज दोन्हीची सारखी आहे, फक्त याचे दाणे कॅप्सूल आणि लंबे आहे आणि तिचे दाणे जरासे गोल आहे. तर माझ्या तरी मते थोडी ॲडव्हान्टा थोडी बरीच आहे त्या मक्कापेक्षा. आपल्याला कुठल्या कंपनीची बदनामी करायची नाही, जे रिझल्ट आहे तेच सांगतो. बघू शकतो मी ॲडव्हान्टा. आणि जी पहिली बघितली ती मी CPची 333 हे ॲडव्हान्टा.